तर नमस्कार भावांनो, आज मी लय खुश आहे आणि खुश कशाबद्दल हे हे काही तुम्हाला सांगायचं काम नाही. पहिले मला वाटत होतं की ड्रीम इलेव्हन हे ॲप खोटं आहे, यावर पैसे लागत नाही. पण आता काय आलं, जर आपलं नशीब आणि आपले कर्म जर चांगले असतील तर काही होऊ शकतं. आणि असंच सगळं काही माझ्यासोबत झालं. तुम्हाला सगळी माहिती मी आता सविस्तर सांगतो. तत्पूर्वी तुम्हाला एक नम्र विनंती, जर तुम्ही आपल्या कोलते प्रोडक्शन यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर कृपया तुमचा भावाचं हक्काचं कोलते प्रोडक्शन यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर चला आता मी तुम्हाला सगळी माहिती सांगतो. माझा मित्र बऱ्याच दिवसापासून मॅच लावत होता. मला यात काही इंटरेस्ट नव्हता, पण मला तो सारखा सांगायचा, अरे या ड्रीम इलेव्हनवर डायरेक्ट तीन कोटी रुपये लागतात. मला सगळं फेक वाटायचं. मी त्याला सांगायचो, अरे काय पण बोलतो का, पण तो खरं सांगायचा, नाही यावर शंभर टक्के पैसे लागतात. आणि मला त्याने सुद्धा सांगितलं की तू सुद्धा लावून बघ, पण मला यातलं काही येत नव्हतं. मला सांगायचं, बघ मी काल एकोणपन्नास रुपयाची मॅच लावली, आज मला तीन हजार आले, चार हजार आले, उद्या मला लाख येतील, कोटी येतील, तू पण लावून बघ. मी या सगळ्या गोष्टीला इग्नोर केलं, पण त्याला काय झालं, एकदा तीन चार हजार रुपये आले. मग मला वाटलं आपण सुद्धा लावले पाहिजे. मग मी त्याला म्हटलं की भावा मला सुद्धा एक एकोणपन्नास रुपयाची मॅच लावून दे, कारण की मॅच कशी लावायची, कोणते प्लेअर घ्यायचे, मला यात काही समजत नव्हतं. मग मला त्याने एकोणपन्नास रुपयाची मॅच लावून दिली. मी फक्त एकदा मॅच लावून दिली आणि मग काय झालं काय नाही मला काहीच माहिती नाही. स्कोअर किती झाला काय झाला यावर मी अजिबात लक्ष दिलं नाही. आणि माझा मित्र सारखी मॅच लावतो तर तो बार बार बघत होता, पण त्याला एक रुपयासुद्धा त्या दिवशी लागला नाही. मी त्या दिवशी लवकर झोपून गेलो. मग मी सकाळी उठलो आणि मित्राला म्हणालो, अरे आपण तर रात्री मॅच लावली होती, त्या मॅचचं काय झालं? तर तो मित्र म्हणाला, अरे मलाच एक रुपया लागला नाही तर तुला कुठून लागणार आहे? मी म्हणलं एकदा बघ तर तू, मला पाहायचं होतं की खरंच पैसे लागताय का. मग मी त्याच्याकडे मोबाईल दिला, बघतो तर काय, तो आश्चर्यचकित झाला. मी त्याला विचारलं नेमकं झालं काय? तो मला म्हणाला तो मला म्हणाला अरे मी तुझी कशी बशी टीम लावून दिली होती, तू डायरेक्ट तीन कोटी जिंकला. मला सुद्धा गगनात आनंद मावेना, काय सांगावं. तो मला म्हणाला डायरेक्ट तू एक नंबर आला, तुला डायरेक्ट तीन कोटी रुपये लागले. मला वाटलं आता मी काय करा, इतका आनंद झाला की काय सांगा तुम्हाला, गगनात सुद्धा मावेना. आता म्हणलं हा आनंद कोणाला सांगू. वाटलं आता मित्रांना फोन करा. तेवढ्यात सात वाजेचा अलाराम वाजला आणि मी डायरेक्ट उठलो. चांगलं स्वप्न पडलं होतं तीन कोटीचं, डायरेक्ट सगळा डिसमोड झाला. स्वप्नात तरी मला तीन कोटी रुपये लागले होते. मी उठल्यानंतर इतकं नाराज झालो, म्हणलं काय स्वप्न पडलं होतं आज भारी, डायरेक्ट तीन कोटीचं. भावांनो, सांगायचा उद्देश एवढाच, बऱ्याच मुलं हे ड्रीम इलेव्हन आणि ऑनलाईन गेम लावतात, हे काही खरं नाही. हे गेम लावून बरेच मुलांनी स्वतःचं आयुष्य उद्ध्वस्त करून घेतलं आहे. हे सगळं फ्रॉड आहे, याच्या अजिबात नांदी लागू नका. पैसे कमवायला शॉर्टकट हा मार्ग नसतो. आपल्या कष्टावर विश्वास ठेवा. आणि हे काही तुम्हाला मी ज्ञान देतोय ना, मी पण काही धुतल्या तांदूळाचं नाही, मी सुद्धा चार पाच हजार रुपये यात टाकलेले आहे. पण भावांनो, हे सगळं फ्रॉड आहे. यात हे ऑनलाईन गेम खेळून कित्येक मुलांनी आत्महत्या केलेल्या आहे, कित्येक लोकांनी आत्महत्या केलेल्या आहे आणि त्यांचं घरदार ह्या ऑनलाईन गेमपायी उद्ध्वस्त झालेलं आहे. त्यामुळं पैसे कमवायला शॉर्टकट हा मार्ग नसतो. आपल्या कष्टावर विश्वास ठेवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. मी यापूर्वी चांगले चांगले व्हिडिओ बघितले, ते व्हिडिओ तुम्ही बघितले नाही, पण हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. चांगले व्हिडिओ तुम्ही पाहणार नाही आणि तुम्ही असे व्हिडिओ पाहशाल. धन्यवाद.